निपाणी तालुक्यातील कसनाळ व मानकापूरमध्ये दूषित पाणी पिऊन गॅस्ट्रोची लागण झाल्यानं एकूण ऐंशी जण Ichalkaranji I G M hospital, Karadgaon व मानकापूर आरोग्य केंद्रामध्ये दाखल झाले होते. त्यापैकी दोघे गंभीर असून त्यातील एकाचा मंगळवारी रात्री मृत्यू झाला आहे. पांडुरंग बचाराम पाटील, वय वर्ष बावन्न, राहणार कसनाळ असं मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून प्रत्यक्ष मिळालेली माहिती अशी की कसनाळमध्ये चार दिवसांपूर्वी जलवाहिनीची दुरुस्ती करताना नळ कनेक्शन व्यवस्थित न बसवल्यानं त्यामध्ये दूषित पाणी जाऊन गावात हा पाणीपुरवठा झाल्यानं सोमवारपासून गावातील नागरिकांना उलटी जुलाबाचा त्रास सुरू झाला होता. गावातील ऐंशी लोकांना बाधा झाल्यानं इचलकरंजी मानकापूर येथील आरोग्य केंद्रामध्ये उपचारासाठी दाखल झाले. त्यातील दोन रुग्णांची स्थिती चिंताजनक बनली. मंगळवारी रात्रीच तालुका वैद्याधिकारी डॉक्टर सुकुमार भागाई यांनी भेट देऊन माहिती घेतली. सध्या परिस्थिती आटोक्यात असून बोरगाव, कारदगाव, मानकापूर, चिकोडी आरोग्य केंद्रात उपचारासाठी सोय केली असून सध्या मानकापूर केंद्रामध्ये चार, बोरगावमध्ये चार, इचलकरंजीमध्ये बत्तीस असे एकूण चाळीस लोकांना दाखल करण्यात आलं असून सर्व रुग्णांची स्थिती सुधारत आहे. कसनाळमध्ये वैद्याधिकाऱ्यांचे तैना वैद्याधिकाऱ्यांचे तैन पथक तैनात केलं असून नागरिकांनी भीती न बाळगता सरकारी दवाखान्यामध्ये उपचार करून घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.